आता आला विधानसभेचा बुक्का फाईट, बुक्का फाईट, टाडांग डांग डांग बुक्का फाईट, बुक्का फाईट, टाडांग डांग डांग बुक्का फाईट. विधानसभेची आली वारी, नेत्यांची झाली लय घाई. अन गण्या अन सोन्या अन गण्या सोन्या आलं दारी. आता विधानसभेची बुक्का फाईट, टाडांग डांग डांग बुक्का फाईट, बुक्का फाईट, टाडांग डांग डांग बुक्का फाईट. विधानसभा मतदारसंघाचा घेऊ आढावा, करूया चला नेत्यांच्या कामाचा पंचनामा. बुक्का फाईट, टाडांग डांग डांग बुक्का फाईट, बुक्का फाईट, टाडांग डांग डांग बुक्का फाईट. अरे बुक्का फाईट.
जेव्हा बघताय तुम्ही माझ्याकडं, आहा मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. अव मला नाही आमदार झाल्यासारखं वाटत. निवडणुकीच्या रिंगणात जे उमेदवार थांबल्यात त्यांना प्रत्येकालाच वाटतंय मी आमदार झालोय असं. आज आज रा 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 आली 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 विधानसभेची वारी. मी सोन्या आलोय तुमच्या दारी. कोण सोन्या तुम्हाला लक्षात आलाय ना? वा बारका हो, मोठ्या प्रचारातला बारका माणूस. ओके, आज आपण आलोय. नाही नाही असं नाही, आज आपण आलो नाहीये. तुम्हाला सांगतो मिरजेत कोण कोणाला देणार बुक्का फाईट आणि कोणाचं होतंय वातावरण टाईट. हेच हेच आज आपण बघण्यासाठी आज आपण आलोय मिरज विधानसभा मतदार मतदारसंघात. तर बघूया आपण विज्ञान दादांना डायरेक्ट विचारूया तुमचं कसं काय चालू आहे ते. चला या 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 लवकर. दादा नमस्ते. दादा दादा मला सांगा तुमचा प्रचार कसं काय सुरू आहे?
नमस्कार. अ, प्रचार खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे. काल तुम्ही बघितला असाल तर कमीत कमी साडेसात हजार प्लस लोक होती रॅलीला. मला वाटतं जिल्ह्यातली एका तालुक्यातली ऐतिहासिक रॅली आपण म्हणता येईल त्याला, कारण की एवढं लोकांचं प्रेम गेल्या पाच वर्षातलं जे मी कामं केली, योजना केली, माझ्यावरती त्यावेळी हल्ले झाले, केसेस पडले, जे लोकांसाठी केलं तीच लोकं काल माझ्यावर रॅलीमध्ये होते. त्यामुळे माझ्या एक कामाची जी आहे ती पोचपावती मला मिळाली असं मी त्या प्रचार रॅलीत सांगेन.
लई गर्दी आहे म्हणे तुमच्या रॅलीत, मग त्याच्याबद्दल तुम्ही काय म्हणणार?
गर्दी तर होणारच आहे. आज आता गर्दी झाली काल, उद्या पण खूप मोठी गर्दी होईल असं मला शंभर टक्के विश्वास आहे.
कारण की गेले पाच वर्ष सातत्याने मी तुम्हाला म्हटलं की आत्ताचा जो उमेदवार आहे हा डमी उमेदवार उभा केलेला आहे आणि यावेळी सुद्धा हाफिजभाई धत्तुरे साहेबांनंतर जी त्यावेळी दाखवून दिलं मिरजेच्या जनतेनं की धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा लढा हा खूप मोठ्या प्रमाणात उभा राहिलेला आहे आणि यावेळी सुद्धा जनशक्तीच निवडून येणार, मिरजेचा स्वाभिमान अस्मिताच ही निवडून येणार. कारण की इथं काही पण करून धनला काही किंमत नाही, मिरजकर जनतेचा स्वाभिमान हा पुन्हा एकदा हाफिजभाई धत्तुरे साहेबांनंतर त्यांचाच लहान भाऊ म्हणून मी मला लोक ॲक्सेप्ट करायला लागलेत, हेच कालच्या रॅलीमध्ये आणि प्रचारामध्ये मला दिसून आलं.
मला सांगा, उद्या प्रचार रॅली मोठी आहे म्हटल्या तिने. मला सांगा, उई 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 हवा हवाई आणि हवा हवाई, उद्या कोण प्रचारात लय मोठं कोणी येणार आहे म्हण असं आम्हाला लोक चर्चेत सांगाल तिथं आणि तिथं ब- नाचाल तिथं बाबा. आणि ते नाचताना मी पण म्हटलो कोणतरी येणार आहे नक्की, हे मला पण माहीत झालं नाही. पण मी काय म्हटलो, दादांना डायरेक्ट विचारूया कोण येणार आहे आणि उद्या लय गर्दी होणार आहे, मला पण कळालंय, मी पण बघायला जाणार आहे. मी जरी मला दिसत नसलं तर कुणाच तर खांद्यावर बसणार आणि नक्की बघणार तो कार्यक्रम. मला सांगा दादा, उद्या प्रचारात असं काय होणार आहे की तिथं तुम्ही वावटळ उठवणार आहे, वादळ उठवणार आहे, असं सगळी चौरे बावरे होणार आहेत?
हे आपल्या सर्वांना माहीत आहे, मिरज हे नाट्यपंढरी म्हणून फेमस आहे. आज भारतभर आपण बघितलं वैद्यनगरी म्हणून, संगीतनगरी म्हणून मिरजेचं जे स्थान आहे हे कुठेही कमी झालेलं नाही आहे. त्या मिरज नगरीचीच गरिमा त्याच पद्धतीनं जपण्यासाठी मी अनेक म्हणजे दोन ते तीन वर्ष झालं मी भरपूर सेलिब्रिटीज आणले, कारण की त्या मूवी रिलेटेड मी माझे सात पिक्चर झालेत, मी त्या लाईनमध्ये आहे. मी बॉलिवूडचा सुद्धा पिक्चर केला आहे, काम चालू आहे म्हणून, आणि चार मूवीजमध्ये मी लीड केलं आहे. तर ज्या मी मूवी रिलेटेड किंवा कलाकार रिलेटेड ज्या गोष्टी आहेत ते माझ्यापर्यंत असतात आणि याच रिलेटेड मी उद्या आपल्या सर्वजणांची लाडकी एक सांस्कृतिक पंढरी म्हणून जी मिरज आज ओळखली जाते त्यामधलीच आपली महाराष्ट्रातली नाट्य सम्राटिनी म्हणजेच गौतमी पाटील, आपल्या सर्वांची लाडकी, जिचा डान्स बघायला खूप दुरून दुरून म्हणजे कर्नाटकातून सुद्धा लोक येतात, अशा पद्धतीनं जिनं आपल्या कलागुणांनी आज महाराष्ट्रामध्ये एक मोठं नाव केलेलं आहे, अशा कलाकारांना मिरज ही नगरी प्रत्येक वेळा ना म्हणजे नावाजवून आशीर्वाद दिलाय मिरज या नगरीने. आणि सांस्कृतिक पंढरी म्हणून ज्या तालुक्याचं नाव आहे तिथं उद्या गौतमी पाटील येते आणि खूप चांगल्या पद्धतीनं एक कलाकार म्हणून ती येणार आहे. आणि मिरजकर जनता शंभर टक्के अशा कलाकार कलाकारांना आजपर्यंत त्यांनी प्रत्येक वेळी सपोर्टच दिलेला आहे. आणि भविष्यात सुद्धा माझं एक धोरण आहे, मी एक कला क्षेत्रात असल्यामुळे, मी सुद्धा कलाकार असल्यामुळे एक स्टुडिओ मिरज मतदारसंघामध्ये एक कलाचा स्टुडिओ, तुम्ही ज्या पद्धतीनं काम करता एखाद्या पिक्चरमध्ये तुम्हाला सुद्धा शंभर टक्के मला घ्यायची इच्छा आहे, त्याच पद्धतीनं आर आर्टिस्ट म्हणा, मॅक्झिमम जास्तीत जास्त प्रमाणात आर्टिस्ट कसे निघतील, डायरेक्टर्स कसे निघतील, आपल्या इथं सिंगर्स कसे निघतील. आमचे एक मित्र आहेत अशोकदादा कांबळे, ते खूप चांगलं गायतात, त्यांना सुद्धा मला डिसेंबरला घ्यायची इच्छा आहे, ते नाटकसुद्धा खूप चांगलं करतात. त्यामुळे असेच मी आता बघतोय तुमच्यासारखे, आमच्या दादांसारखे बरेचसेच कलाकार आहेत ज्यांना काम करायचं आहे आणि त्यांना शंभर टक्के मी संधी देईन. आणि उद्या खूप मोठा चांगला दिवस आहे. एक नाट्य सम्राटिनी, बेस्ट डान्सर, म्हणजे भारतामध्ये ज्यांनी नाव केलेलं आहे गौतमी पाटील, ती येणार आहे. त्यामुळे लोकांनी येऊन तिचं रोड शो आहे, ती आपल्यासाठी येते. त्यांनी क्लिअर सांगितलंय की ती कुठेही जात नाही. तुम्ही बघितला मुख्यमंत्री साहेबांच्या कार्यक्रमाला पण ती आहे. बऱ्याच मोठमोठे जे नेते आणि मंत्री आहेत त्यांच्या कार्यक्रमाला सुद्धा आत्ताच्या कालावधीत तिने हजेरी मांडली. तिनं मोठमोठे कार्यक्रम कॅन्सल करून आमदार मंत्र्यांचे ती उद्या मिरजेत वेळात वेळ काढून आपल्याकडे येत आहे. त्यामुळं मिरज पूर्ण मिरजकर जनतेला मी हात जोडून विनंती करतो, अशा ज्यांनी आपल्यासाठी गौतमी पाटीलने जे वेळ काढलेला आहे तुम्हाला सगळ्यांना भेटायला, तुम्ही जास्तीत जास्त संख्येने, हजारोच्या संख्येने तिथं येऊन गौतमीला कुठंतरी तिच्या कामाची म्हणजे गेल्या सातत्याने जे तिनं आपल्या कलागुणांना वाव दिलेला आहे त्याच पद्धतीनं आपण या आपल्या म्हणजे जी सांस्कृतिक पंढरी जपण्यासाठी एका कलाकाराचं welcome करायला थांबावं, एवढंच मी सांगेन.
दादा, उद्या आहा आहा हा हा आहा उद्या लावणी सम्रागिनी गौतमीताई पाटील येणार आहेत. मग काय दादांची आता हवा वाढते आहे, असं वाटायला लागलं की त्या हवेत कोण राहणार नाही असं वाटायला लागले मला तर. मी तर बघायला जाणार आहे आता, शंभर टक्के जाणार. काय काय होईना, किती वाजना, कुठे वेळ जाईना, काय होईना, पण मी बघायला जाणार म्हणजे बघायला जाणार. दादा, मला एक एक लास्ट प्रश्न आहे, माझा एक लास्ट प्रश्न सांगा की आता हे तुमचं वाढतं वादळ, वाढती हवा ही तुमची कोणाबरोबर असणार आहे?
आता मी तुम्हाला म्हटलं की उद्या कार्यक्रम आहे सांस्कृतिक, म्हणून करीमभाई सुद्धा खूप मोठमोठे आपल्याकडे अब अब अब्दुल करीम खान जे आपल्याला माहिती आहे की या क्षेत्रामध्ये म्हणजे या कलासृष्टीमध्ये खूप मोठं नाव आहे, त्यांच्या इथं सुद्धा गौतमी कदाचित थांबेल. कारण की मी तिला सांगणार आहे की ज्या ज्या घरी आपण जातोय, ज्या कलाकार जे अवेलेबल ज्यांनी खूप मोठं योगदान आहे या आपल्या इंडस्ट्रीसाठी, तिथं आपण भेट देऊया, त्यासाठी ती ओके म्हणून सांगितलंय सुद्धा. दुसरा विषय राहिला स्ट्रेट फाईटचा. आपल्याला माहित आहे की जो पुढचा उमेदवार आहे कुठंतरी गेल्या पाच वर्षात पावसाळ्यातल्या छत्र्या उघडल्यासारख्याच त्यांनी आजपर्यंत आलेले आहेत. पाच वर्ष झाले की पाच वर्षानंतर ते येतात, कोणतीही नाळ जी आहे जनतेला जोडली गेलेली नाही, कोणतेही प्रश्न आणि काम केलेलं नाही आहे. त्यामुळं सातत्यानं आम्ही काम करत असताना कुठंतरी शिवसेनेला गेला, बी जे पी आणि शिवसेना जे आहेत ते एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत. गेल्या दोन दिवसापूर्वी मला माझी आजी बारा नगरसेवकांनी मुस्लिम समाजाचा पाठिंबा दिला. हा का दिला तुम्हाला मी सांगतो. त्यांचं एक क्लिअर मत आहे, एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्यांनी त्यांच्या पाहुण्याला म्हणजेच महाआघाडीतले जे उमेदवार आहेत त्यांना उमेदवारी दिली आणि त्यांचं एक मत आहे, बाबरी मस्जिद ज्यांनी पाडलं त्यामध्ये माझा हात होता, एक म्हणतोय माझा पाय होता, त्याचा श्रेयवाद त्यांच्या त्यांच्यात चालू आहे. अशा लोकांना मुस्लिम समाज तुम्हीच सांगा ॲक्सेप्ट करेल का?
त्यामुळं पूर्ण मुस्लिम समाज असेल, मागासवर्गीय समाज असेल किंवा अल्पसंख्याक समाज असेल, आज संविधान वाचवण्यासाठी, कुठंतरी धर्म वाचवण्यासाठी, इस्लाम वाचवण्यासाठी आणि कुठंतरी माणुसकी वाचवण्यासाठी ही एक झालेली आहेत. त्यामुळं उद्या हजारो नाही, मला वाटते लाखोच्या संख्येतनं पूर्ण जिल्ह्याभरातनं तिथं येतील ही मला शंभर टक्के गॅरंटी आहे. कारण की हा माणुसकीचा लढा आहे. बी जे पी नेस्तानाबूत झालीच पाहिजे महाराष्ट्रातून आणि ते शंभर टक्के उद्याच्या रॅलीमध्ये तुम्हाला दिसेल. आणि आमचा जे इलेक्शन आहे, आम्ही काय नेपाळमध्ये इलेक्शन नाही लढत आहे. आमचं जो पक्ष आहे महाराष्ट्रातला आहे, फुले शाहू आंबेडकरांना मानणार आहे. निवडून आल्यानंतर आम्ही जे आहे ते महाआघाडीलाच पाठिंबा देणार आहे. राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, तिथल्या नेत्यांना स्थानिक मला एक सांगायचं आहे, खूप असंख्य ताकदी आमच्या मागं आहेत, परंतु ज्यांना लोकसभेमध्ये ज्या मतदारसंघात सहा हजार आठशे मतं मिळाली, उद्या ग्रामपंचायती आहे, जिल्हा परिषद आहे, महापालिका आहेत, जर तुम्ही ह्यांना पन्नास आणि शंभर मतं जरी दिले तुमच्या गावातनं, उद्या जिल्हा परिषद, महापालिका आणि कदाचित तुम्ही बघा ग्रामपंचायतीसुद्धा ही सोडणार नाहीत. आणि ज्या उमेदवाराची योग्यता शून्य आहे त्याला ती प मागतील उमेदवारी. आणि कुठंतरी राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं जे डिस्टर्बिंग माइंडसेट आहे हे पूर्णपणे तिथं अंदाज येईल लोकांना. त्यामुळं सर्व ताकदी माझ्या मागं आहेत. आज तुम्ही बघितलं, शेतकरी संघटनेत राजू शेट्टी साहेबांनी मला पाठिंबा दिला, त्याच पद्धतीनं जयश्री वहिनींनी सुद्धा मला पाठिंबा दिला. काँग्रेसचे ज्यांना आम्ही लोकसभेला निवडून आलं ते सुद्धा आमच्या मागं आहेत. आज राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल आणि शिवसेना सुद्धा जी नाराज गट आहेत की उमेदवार चुकला द्यायला आणि उमेदवार डमी आहे, कारण की पंधरा वर्ष मॅच फिक्सिंग झाली, ही सुवर्ण संधी आहे, ही चित्र बदलण्याचं एवढंच मी तुम्हाला सांगेन.
मला दादा अनेक सांगा, तुमची लढत कुणाबरोबर होणार?
माझी जी लढत आहे ही बी जे पी विरुद्ध आहे. ही लढत माझी म्हणजे वंचितची आणि वंचितची म्हणजे मिरजकर सर्वसामान्य जनतेची लढत जी आहे ही सरळ सरळ बी जे पी सरकार विरोधात आहे. यामध्ये कोणच म्हणजे डमी उमेदवार यांना कोण तुम्हाला सांगतो डेपॉझिटसुद्धा शंभर टक्के राहणार नाही, कारण की आत्ता मिरज मतदारसंघामध्ये लोक ॲक्सेप्ट करणार नाहीत. लोकांचं क्लिअर मत आहे, ज्यांनी आमची कामं केली, जो आमच्यासाठी राबला, ज्यांनी केसेस घेतले, ज्यांनी आमच्यासाठी हल्ले झेलले आणि ज्यांनी आमच्यासाठी उपोषणं केली, त्या शिकलेल्या सवरलेल्या तरुणांना आम्ही पाठिंबा देणार. या पद्धतीनं मिरजेच्या जनतेचा माइंडसेट आहे. आणि कुठंतरी आज समाज किंवा माणुसकी जपायची असेल, लोकशाही जपायची असेल तर वंचित बहुजन आघाडीशिवाय आज मिरज तालुक्यामध्ये कुठंतरी काहीच दिसत नाही आहे. त्यामुळे मी जनतेला आवाहन करेन की वंचित बहुजन आघाडीच्या गॅस सिलेंडरला आपण चिन्ह दाबून तिथं बहुतांश मताने निवडून आणायचं. कारण की कालची परिस्थिती बघितली, काल आमची रॅली होती, प्रकाश आंबेडकर साहेबांच्या तब्येतीच्या कारणामुळे कुठंतरी खालवलेली आहे. महाराष्ट्रातले सगळे जे त्यांचे दौरे आहेत हे रद्द झालेत. त्यामुळं प्रकाश आंबेडकर साहेबांचं आमचं बोलणं झालं, साहेबांनी एकच सांगितलं, आरक्षण वाचवण्यासाठी आणि संविधान वाचवण्यासाठी जी सगळी आपल्याला एकत्र आले, ज्यांनी विज्ञान तुला पाठिंबा दिला, तुझी सीट मी मिरजेतनं विनिंग म्हणून बघतोय आणि सर्व आमचे समाजातील बांधव असतील त्यांना सुद्धा त्यांनी आदेश दिलेला आहे. एक आणि एक मत महत्त्वाचं आहे.
ते कोणत्याही परिस्थितीत वाया घालवायचं नाही आहे, कारण की ही लढाई खूप महत्त्वाची आहे आणि मिरज मतदारसंघामध्ये सर्वात जास्त मताने मी निवडून यावं ही प्रकाश आंबेडकर साहेबांची इच्छा आहे. त्यामुळं सर्व बांधवांना मी विनंती करेन की इथून जास्तीत जास्त लीड देऊन महाराष्ट्रातून आपण आंबेडकर साहेबांना कुठंतरी एक गिफ्ट देऊया जिंकून. मिरज मतदारसंघ वंचितचा पहिला उमेदवार जिंकून त्यांना गिफ्ट देऊया.
वेळेत वेळ प्रचारातनं एक दहा पंधरा मिनिटं तुम्ही आमच्याशी थेट मुलाखत केली, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे आणि धन्यवाद दादा. जेव्हा बघताय तुम्ही माझ्याकडं, आहा मला आमदार झाल्यासारखं वाटतंय, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. अव मला नाही, जे निवडणुकीत उभारल्यात की नाही उमेदवार त्यांना आमदार झाल्यासारखं वाटतं. तो उई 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 हवा हवाई.